साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ शेळगी सोलापूर संचलित साईबाबा विद्यामंदिर व समाधान माध्यमिक प्रशाला दहिटणे सोलापूर येथे आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी प्रशालेच्या भव्य प्रांगणात प्रविष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यवहारिक ज्ञानही मिळावं, व्यवहारातील नफा तोटा समजावं या उद्देशाने आनंद बाजार आयोजित करण्यात आला होता. यात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, वेळे अमावस्याला लागणारे सर्वच भाज्या, फळे, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, दालच्या खाना, वडापाव सेंटर, भजी, भेळ, पाणीपुरी, दाल चावल, शिरकुर्मा, गोड मिठाई, गाजर हलवा, इडली वडा, स्टेशनरी, इमिटेशन ज्वेलरी, कपडे आदींची दुकाने थाटली होती. या आनंद बाजारात एकूण 185 बाल व्यावसायिकांनी आपापली दुकाने थाटली होती. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक इरफान शेख सर, मुख्याध्यापिका Pelne madam, Raut madam, Bhoj madam, Khan madam, Nanavare sir, Pathan sir, Ahmad sir, Landge madam, Cheche madam, Inamdar madam, Sadul madam, Waware madam, Khune madam, Shaikh madam, Pathan madam, विद्यार्थी, पालक, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
जे बालगोपाळांचा जो बाजार भरण्यात आला होता त्याबद्दल आपल्याला इथं सर मनोगत व्यक्त करणार येतील.
साईबाबा विद्यामंदिर व समाधान माध्यमिक प्रशाला दहिटणे सोलापूर या ठिकाणी आनंद मेळावा व आठवडा बाजार भरवण्यात आलेला होता. तर या ठिकाणी सर्व विद्यार्थी आमच्या शाळेतले जास्त करून ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत आणि त्यांना त्यांच्या शेतात तयार झालेला भाजीपाला त्यांनी स्वतः काढून या ठिकाणी सर्व पालकांना ताजे भाजीपाला देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अध्यापन करताना गणित या विषयामध्ये मुलांना नफा तोटा हे समजण्यासाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी या आनंद बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि बरेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेलं होतं. आणि आमच्या दहिटणे भागातील सर्व पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग त्यांनी नोंदवला होता आणि खूप आनंदात आमच्या शाळेचा हा आनंद बाजार भरलेला होता. धन्यवाद.
सगळ्यांना जवळ येतं.
जवळ या.
आज या ठिकाणी आमच्या साईबाबा संकुलातील समाधान माध्यमिक प्रशाला आणि साईबाबा विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. आपणा सर्वांना माहित आहे की विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक ज्ञान जे आहे ते मिळायला पाहिजे. गणितामध्ये आपण बघतो नफा तोटा, खरेदी विक्री हे जे व्यवहार आहेत प्रॅक्टिकली विद्यार्थ्यांना मिळावेत यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम आनंद मेळावा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्व विद्यार्थ्यांनी अगदी चुरशीनं आनंदाने त्यांच्या घरामध्ये जे काही आहे भाजीपाला असेल शेतामध्ये किंवा इतर काही गोष्टी त्यांनी उपलब्ध करून या ठिकाणी आनंद मेळाव्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला. या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या दहिटणे गावचे सगळे ग्रामस्थ, पालक वर्ग, आमचा शिक्षक वर्ग, संस्थेचे सर्व कर्मचारी, आमचे व्यवस्थापन मंडळ, अध्यक्ष सर्वांच्या संमतीने या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. जय हिंद, जय भारत.
नुसतं भाजीपालाच नव्हता.
बोला ना.
नमस्कार. साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान माध्यमिक प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज बालगोपाळांचा आनंद मेळावा जो घेतला होता, त्याच्यामध्ये आठवडा बाजार आपला जसा असतो त्या पद्धतीने अगदी नैसर्गिकरित्या हा आठवडा बाजार भरवला होता. त्यामध्ये भाजीपाल्यापासून ते खाण्याचे पदार्थ हे सगळेच आणि सगळेच जे भाजीपाला होता तो एकदम ताजा आणि खाण्याचे पदार्थ जे होते ते सुद्धा एकदम चांगल्या प्रकारचे बनवलेले, चांगल्या स्वच्छतेचे बनवलेले असे होते. त्यामुळे सगळ्यांनीच, म्हणजे फक्त विद्यार्थ्यांनी नाही, शिक्षकांनी नाही, तर गावकऱ्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये सहभाग घेतला आणि या सगळ्याचा आनंद त्यांनी अगदी मनापासून घेतला. याचा आम्हालाही आनंद वाटतो आणि अशीच आम्ही इथून पुढेही या प्रकारच्या सर्व इव्हेंटची आयोजन करू अशी प्रार्थना करते. धन्यवाद.